सर्वांना नमस्कार. येत्या 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा 394वा शिवजन्मोत्सव आहे. त्यानिमित्तानं एक ऐतिहासिक कथा मी पाठवली होती. तिला इतिहासाचा संदर्भ जरी असला तरी मी ती स्वरचित आहे. 18 पगड जाती 12 बलुतेदाराचं सर्व धर्म समभावाचं, एकतेचं, समतेचं, स्त्रियांचा आणि शेतकऱ्यांचा सन्मान करणारं स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. पण पुरंदरच्या तहानं हे स्वराज्य उद्ध्वस्त झालं. राजाला आग्र्याला जावं लागलं. आग्र्याला गेल्यानंतर दगलबाजीनं छत्रपती शिवाजी महाराजांना कैद केलं. दगलबाजीनं छत्रपती शिवाजी महाराजांना कैद केलं असलं तरी Chhatrapati Shivaji Maharaj मोठ्या शिताफीनं त्या औरंगशाह बचावाच्या तावडीतनं सही सलामत सुटून परत महाराष्ट्रात आले, परत स्वराज्यात आले. आणि सिंहानं एक पाय मागं जरी घेतला असता तरी पुनश्च झेप घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज तयार झाले. आणि पहिला नारळ फुटला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुनश्च हरिओमाचा कोंढाण्यावर. आऊसाहेबांचा मुक्काम राजगडावर आहे. पद्मावती माचीवर आऊसाहेबांचा वाडा. वाड्याचा दरवाजा उत्तरेला बराचसा ईशान्येला. आणि त्या दरवाजातनं बघितलं तर समोर दिसायचा ढगात डोकं खुपसून बसलेला कोंढाणा आणि या कोंढाण्यावर दिसायची मोगली सत्तेची निशाणं. आऊसाहेबांचं काळीज पिळवटून जायचं, कारण हाच कोंढाणा पूर्वी स्वराज्यात होता. कैलासवासी शहाजीराजे भोसले यांच्या मुक्ततेसाठी हा कोंढाणा आदिलशहाला द्यावा लागला. आईसाहेबांनी सांगितलं, महाराज शिवबा कोंढाणा घ्या. आईनं सांगावं आणि लेकरांना ऐकावं. कोंढाण्याची मोहीम जातीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी हातात घेतली. छत्रपती शिवाजी महाराज आणि आऊसाहेबांचा कोंढाण्याची खलबत चालू आहे. तोच आवाज झाला, ओ शिलेदार यायचं बर का, ओ सुभेदार यायचं, माझ्या रायबाच्या लग्नाला यायचं, ओ पहारेकारी काका यायचं बर का, माझ्या रायबाच्या लग्नाला यायचं. कोण होता? स्वराज्यातला खेळगडी होता तानाजी. 150 किलो वजन, 35 किलोची ढाल, 25 किलोची तलवार पेलवणारा, हत्तीलाही धडक मारली तरी स्तब्ध व्हावा हत्ती, इतकी ताकद. अरे त्या तानाजीच्या ताकदीची तारीफ करावी फक्त शाहिरांच्या डफांनी. महाराज मुजरा झडला, आऊसाहेबांचे चरण स्पर्श झाले. आऊसाहेब रायबाचं लगीन ठरलंय, आऊसाहेब लग्नाला यायचं बरं का आऊसाहेब. महाराजांच्या चेहऱ्यावर चिंतातूर भाव आहे. रायबा आऊसाहेब जातीनं तानाजी आऊसाहेब जातीनं रायबाच्या लग्नाला हजर राहतील, आम्ही मात्र कोंढाण्याच्या मोहिमेवर निघालोय. स्वराज्याचा पुनश्च हरिओम करायचा आहे तानाजी. तसा कडायला तानाजी, महाराज आमच्या तलवारी काय वांज झाल्या का?
अहो प्रत्येक वेळेस या स्वराज्यासाठी तुम्हीच संकट, तुम्हीच जीव धोक्यात घालायचा. नाही नाही राज, मोहिमा मासनी द्या, तुम्हाला आई भवानीची आण आहे राज, ही कोंढाण्याची मोहिमा मासनी द्या. हा तानाजी तुम्हाला शब्द देतो, हा तानाजी तुम्हाला शब्द देतो, कोंढाण्यावर स्वराज्याचा भगवा फडकून महाद्वारी तुमच्या स्वागताला तयार असेल. अरे पण तानाजी, रायबाचं लग्न आधी लगीन कोंढाण्याचं महाराज, आणि मग लग्न रायबाचं. निघाला स्वराज्याची मोहीम हातात घेऊन निघाला. डोकं नांगरून अभ्यास केला गडाचा. पुणे खेड शिवापूरच्या दिशेला दरवाजा आहे, सताशिव कडा, आणि एक मार्ग सापडला, डोणगिरीचा कडा. भयंकर वाघ मध्य नवमीच्या रात्री 500 मर्द मावळ्याची फौज घेऊन तानाजी त्या डोणगिरीच्या कड्याच्या भयान दरीमध्ये उतरला. स्वतःचा भाऊ सूर्याजी बरोबर घेतलेला आहे. 500 मर्द मावळ्यांची फौज आहे. गडावर 1,500ची शिबंदी आहे, हत्यारबंद मावळे. तशा छाती पुढल्या कड्यावरून गडावर चढण्यास दोन मावळ्यांना इशारा तानाजीने केली. अरे पण छाती पुढच्या गडावरून छाती पुढच्या कड्यावर चढायचं कसं? माकडं चढून जातात तसं. पहाडाच्या सांदी सापटीत हात पाय घालत चाचपडत आधार घेत मावळे चढत होते. गडाखाली तानाजी. अरे कडा काही लहान होता का? थोडासा हात पाय सटकला तर डायरेक्ट मृत्यूच्या खाईत. तानाजी मात्र कोंढाणेश्वर महादेवाला आणि रामगडाच्या भवानी मातेला विनवू लागला, माझ्या राजाचं, गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं, वंचितांचं, शेतकऱ्यांचं, उपेक्षितांचं स्वराज्य राखण्यासाठी माझ्या कांबळ्यात यश घाला. माझ्या देवांनो, माझ्या कांबळ्यात यश घाला. काजळी अंधार चिरत मावळा पोहोचला. तानाजी दोर सोडले गेले. तानाजीनं पाय घातला. सूर्याजी मागणं 300 मावळे गडावर पोहोचले. काळा भिन्न अंधार किंचित हल्ला. गडावरच्या गस्तवाल्या शिपायांना चावू लागली. कोणतरी परका गडावर दाखल झाल्याचा संशय आला. भयंकर हल्ला, कल्लोळ, हर महादेवचा गजर झाला. कापाकापी सुरू झाली. उदयभान स्वतःची हत्यारं घेऊन निघाला. बंदूकवाले, तिरंदाज, बर्चीवाले, पटाई, भालाई, दाड हत्यारे आपल्या आपली हत्यारं घेऊन पेटलेल्या रणाकडे धावले. घनघोर युद्धाला सुरुवात झाली. वादळी युद्धात झुंजणारा तानाजी आणि हा उदयभान समोरासमोर आला. आकाशात वीज कडाडावी आणि धर्तीवर पडावी अशा पद्धतीचे तलवारीचे घाव एकमेकावर पडू लागले. आणि अचानक अचानक या तानाजीच्या ढालीवर उदयभानाचा एक घाव असा कडाडून कोसळला आणि तानाजीची ढाल तुटली. मित्रांनो, घात झाला, कवच निखळलं, तसं तानाजी मरणाच्या दारात सापडला. उदयभानाला अवसान चढलं. बिनढालीच्या तानाजीवर घाव घालून याची खांडोळी करण्यासाठी उदयभान अतिशय आक्रमकपणे घाव घालू लागला. डोळ्यांची पाती लावायला वेळ लागावा इतकी तलवारीची पाती चपळ झाली. आता मरण येणार हे तानाजीनं ओळखलं, पण आठवले महाराज, शेवटच्या श्वासापर्यंत जगायचं स्वराज्यासाठी, लढायचं शिवरायांसाठी आणि मरायचं तर फक्त या महान महाराष्ट्राच्या मातीसाठी. तसं तानाजींनी डोक्याचा शेला तळ हाताला गुंडाळला मित्रांनो, शेल्याची ढाल केली आणि उदयभानाचे घाव झेलायला तानाजी तयार झाला. मर्दाची तुटली रे ढाल, एका शाहिराने सांगितलंय, मर्दाची तुटली रे ढाल, रक्तान झाला लाल लाल. हात डोक्याचा शेला हाताला गुंडाळलेला आहे आणि तानाजी ही उग्र पद्धतीचे घाव घालायला आता तयार झालेला आहे. अतिशय घनघोर युद्ध, शरीरावर अशी एकही जागा उरली नाही जिथं तलवारीचा घाव झाला नाही. रक्त थळथळू लागलं आणि अचानक तानाजीचा वज्रघाती तडाखा उदयभानाला बसला आणि उदयभानही पडला. 80 वर्षाच्या शेलार मामानं हर हर महादेवचा गदर करून त्याच्या नरडीचा घोट घेतला, पण एक शिलाघाती प्रहार माझ्या तानाजीवर झाला आणि तानाजी पडला. मावळा घाबरला, शहारला, जीवाच्या आकांताने पळत सुटला. अरे सुभेदार गेले, सुभेदार गेले. तसा सूर्याजी, सक्का भाऊ मरून पडलेला सूर्याजीनं पाहिला आणि पळते मावळे आणि मोहिमेचं अपयश सूर्याजीला दिसू लागलं. तसे सूर्याजी कडाडले, अरे नामर्दासारखे काय पळताय, गड जिंकायचा शब्द दिलाय छत्रपती शिवाजी महाराजांना. अरे माझ्या दादाचं मरण व्यर्थ जाऊ नका माझ्या मित्रांनो, माझ्या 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 मर्द मावळ्यांनो. माझा राजा सांगतोय, माझा एक मावळा लाखाला भारी आहे, माघारी फिरा. आजवर सोसलेल्या सुलतानीची झळ जर तुमच्या काळजात असेल तर माघारी फिरा. पळणाऱ्यांची नाही पळवणाऱ्यांची औलाद आहे. हर हर महादेव, माघारी फिरा रे माझ्या मर्द मावळ्यांनो. तसा मावळा माघारी फिरला. तलवारीची पाती फिरावी अशी सुदर्शन चक्रासारखी तलवारीची पाती फिरायला लागली. जो तो आडवाला कापला गेला आणि क्षणाभरामध्ये हजारभर गनिम कापला गेला. कोंढाण्याची मोहीम फत्ते झाली. भगवा डौलान फडकला, हातभर उंचीची पागेचे खणन खोपटे पेटले. महाराजांनी पाहिलं मोहीम फत्ते झाली. कोण आनंद झाला महाराजांना. अरे पण काय, विजयाच्या तुताऱ्या नाही, आनंदाच्या नौबती झडल्या नाही. तसे महाराजांना संशयाची पाय चुकचुकली. महाराज तडक निघाले आणि मुजरा झडला. राज, कोंढाण्याची मोहीम फत्ते झाली. राज, तानाजी कुठे आहे? राज, उदयभान मारला. राज, अरे माझा ताना कुठे? राज, या महान महाराष्ट्राच्या मातीसाठी, या स्वराज्याच्या मोहिमेसाठी तानाजी शहीद झाला. जगदंब जगदंब. कोण दुःख झालं महाराजांना. गळगळ गळगळ डोळ्यात अश्रू व्हायला लागले. स्वराज्याचा पहिला निष्ठावंत मावळा ज्याला बक्षीस म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्रू मिळाले. मित्रांनो, अरे ताना उठ रे माझ्या मर्दा, स्वराज्यातला खेळ गड्या. अरे तानाजी उठ, तुला सोबत घेऊन बालपणापासून ही मोहीम आखली. तानाजी उठ, तानाजी उठ. अरे काय केलंस तू? म्हटला होता महाद्वारी तुमच्या स्वागताला येईन, तू शब्द पाळला नाही रे ताना. उठ रे, उठ ताना उठ. तसा सूर्याजी पुढे आला आणि म्हणला, राज अरे कशापायी रडताय? गड किल्ला फत्ते केलाय राज, रडू नका, आनंदानं दिवाळी साजरी करण्याची वेळ आहे. अरे तुझा तर सक्का भाऊ होता ना रे तानाजी. होय राज, पण हा सूर्याजी आता जर रडायला लागला, डोळ्यातनं अश्रू ढाळायला लागला, तर हा स्वराज्यासाठी शहीद झालेला मावळा उठेल आणि म्हणेल, अरे मालुसऱ्यांची अवलाद डोळ्यातनं अश्रू गाळत नाही. धन्य धन्य ते कुळच धन्य, तिथं तुमच्यासारखे वीर जन्माला आले. अरे धन्य ती माती जिने ही वीर पोसले. वतनाचे तुकडे करून स्वार्थाच्या झोळ्या भरणाऱ्यांनो, अरे स्वतःची मतं 5-5 10-10 हजाराला विकणाऱ्या सुज्ञ मतदारांनो, जातीपातीच्या नावाखाली भगवे पिवळे हिरवे निळे झेंडे मिरवणाऱ्या धर्मांधांनो, सदैव लक्षात ठेवा या स्वराज्यासाठी शहीद झालेल्या तानाजीचं बलिदान ना जातीसाठी, ना धर्मासाठी, ना पंथासाठी, ना सत्तेसाठी, ना जहागीरदारीसाठी, ना आमदारकीसाठी, ना खासदारकीसाठी तानाजीचं बलिदान होतं फक्त या महान महाराष्ट्राच्या मातीसाठी. जय जिजाऊ, जय शिवराय.
Chhatrapati Shivaji Maharaj की. अत्यंत सुंदर आणि वीररसाने भारावलेली कथा आपल्याला कुमार बिरदवडे सर यांनी सादर केलेली आहे. आपले मनपूर्वक आभार.